सच लाईव्ह न्यूज, हर कदम सच के साथ।
हणेगाव ते देगलूर पदयात्रा, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेनेची आंदोलनात्मक भूमिका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हणेगाव ते देगलूर अशी पदयात्रा आज मोठ्या उत्साहात व जोशात काढण्यात आली. या पदयात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचा आवाज बुलंद करण्यात आला. या पदयात्रेत शिवसेनेचे नांदेड जिल्हा सहसंपर्क प्रमुख माननीय दयालगिरी साहेब हे प्रमुख उपस्थित होते. शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील साहेब यांच्या आदेशानुसार ही पदयात्रा हणेगाव पासून ते देगलूर पर्यंत सुरू झाली आहे. पदयात्रेत सहभागी झालेले मान्यवर व कार्यकर्ते पुरुषोत्तम अनासापुरे, दिलीप इनामदार, प्रवीण इनामदार, शंकर पाटील, भागवत पाटील सोमुरकर, युवासेना तालुका समन्वयक बालाजी चोपडे, डॉक्टर विजय धुमाळे, बाबुराव पाटील खुतमापूरकर, मानाजी लोणे, इरेड्डी मध्ये, दिलीप बंदखडके, हजुसेठ चमकुडे, मुजुसेठ चमकुडे, विवेक पडकटवार, फारुख पटेल, मच्छिंद्र गवहाले, कैलास येसगे, संभाजी ब्रिगेडचे जेजेराव पाटील, किशोर आडेकर, उमाकांत पचंगले, माधव उपटे, फारुख सर, वसंत आडेकर, बिलाल मुजावर, भगवान काळे, श्रीराम पाटील, सद्दाम दावणगिरकर, प्रसन्नजित दावणगिरकर तसेच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, शेतकरी व शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
बालाजी पाटील यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आज हणेगाव ते देगलूर ही पदयात्रा आयोजित केली होती. काल संध्याकाळी मला बालाजी पाटलाचा फोन आला की साहेब, तुम्हाला यावं लागते. तर मी म्हणलो, मी येतो, पदयात्रा काढू, सगळं काढू, पण मला वाटतं हे इतकं नालायक सरकार आहे, यांनी आश्वासनं देतात पण पूर्तता करत नाही. लगेच रात्री मी एक न्यूज वाचली, मी येताना महेश पाटलासोबत चर्चा पण केली. त्यांनी कर्जमाफीचा निर्णय जिल्हा परिषदेच्या अगोदर घेण्यासाठी यांच्या हालचाली चालू आहे, पण त्याच्यामध्ये सरसकट कर्जमाफी नाही. ज्याच्या घरी मोटरसायकल आहे, ज्याच्या घरी कार आहे, त्यांना कर्जमाफी नाही, असं त्यांचं नियोजन चालू आहे. तर आपण या महेश पाटलांना आणि बालाजी पाटलांना सांगतो की हे एक सर्कल झालं आपलं, तर या सर्कलमध्ये एका विधानसभा मतदारसंघामध्ये जर हे आंदोलन पेटवायचं असेल तर यांच्या आमदाराला इथं फिरू देऊ नका, कोणत्याही गावात त्याला प्रवेश देऊ देऊ नका. जेव्हा याची झळ त्या आमदाराला पोहोचेल आणि तो आमदार जाऊन जेव्हा फडणवीसला म्हणेल, साहेब, तुम्ही आश्वासन दिलं, लोकांनी आम्हाला मतदान केले, पण आपण मतदारांपासून फितूर झालो, म्हणून लोक आम्हाला फिरू देत नाही, म्हणून तुम्ही एकदा आमदाराला आधी गावबंदी करा आणि उग्र आंदोलन, त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन करा, त्याच्यामुळे आपल्याला सरसकट कर्जमाफी भेटू शकते. या प्रसंगी मी एवढे दोन शब्द बोलतो आणि थांबतो.